जय भीम, जय शिवराय. मी आता नुकतीच विधानसभा लढवली आणि आता शेतकरी क्रांती मोर्चा नावाचं माझी एक छोटी मोठी संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून पंचायत समिती, जिल्हा परिषद, परत आमच्या ग्रामपंचायती ह्या सर्व आम्ही लढवणार आहोत आणि स्वबळावर लढवणार आहोत. फक्त एवढंच आहे, या पक्षावाल्याचं आम्हाला डिपॉझिट जप्त करायचं आहे आणि गोरगरीब जनतेचे कामं करायचे आहेत आणि हेच कामं मी पहिल्यापासून करतो. आता हे आमची भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, हे बी माझ्यासोबत आहेत आणि आम्ही निवडून आल्यावर गोरगरीब जनतेचे कामं करण्यासाठी जे निवडणुका लढवणार आहोत. आणि कसं आहे, लोक वारसा पाहतात किंवा याचा बाप कोण होता, हे काय होता. आम्ही सर्वसामान्य लोक, आमचा कोणता बाप नेता अभिनेता नव्हताच, सर्वसामान्य शेतकऱ्याचे पोरं आहोत आणि अन्याय अत्याचारासाठी आम्ही ह्या निवडणुका लढवणार आहोत, जेणेकरून लोक निवडून आल्यावर आमच्या लोकांवर अन्याय अत्याचार करतात, शेतकऱ्यावर, गरिबावर, दलितावर. म्हणजे आम्ही निवडून आल्यावर तसं होणार नाही, त्याच्यावर एक वाच राहील. याच्यात
येणाऱ्या पंचायत समित्या, किती पंचायत समित्यामध्ये तुम्ही तुमचे उमेदवार उभे करता?
शेगाव तालुका, संग्रामपूर, खामगाव हे घाटाखालचे जेवढे तालुके आहेत सगळ्या तालुक्यात आम्ही लढणार आहोत.
उमेदवार आहेत का तुमच्याकडे तयार?
सगळे उमेदवार आहेत, सगळे सर्वसामान्यातून आहेत, ते काही असे काही नेते अभिनेत्याचे पोरं नाहीत, माझ्यासारखेच गोरगरीब जनतेचे पोरं आहेत.
हां. जिल्हा परिषदसाठी कसं नियोजन आहे तुमचं?
जिल्हा परिषद लढवणारच आम्ही. नियोजन काय आहे, निवडणूक लागली त्या दिवशी आम्ही अर्ज भरून देणार आहोत सगळे.
हां.
आणि आम्ही काय सर्वसामान्य लोक असल्याच्या ना, आमच्याजवळ काही कोणी राहुल गांधी किंवा कोणी असा सेलिब्रिटी लोक नाही आहे, छोटे मोठे माणसं आहोत आणि आम्ही आमच्या ताकदीवर लढणार आहोत. आमच्याजवळ कोणता पक्षश्रेष्ठी नाही.
काय अजेंडा आहे तुमचा?
अजेंडा हेच की मोठे लोक निवडून आल्यावर फक्त आमच्या गरिबाचं मतदान घेतात आणि मतदान झाल्यावर आमचं मतदान चालते त्याले, पण आम्ही राजकारणात चालत नाही. त्यासाठी आम्ही आमची ताकद दाखवणार आहोत.
काय तुम्ही मतदारांना आवाहन करता?
मतदारांना आवाहन करणारा एकच की बा जात धर्म न पाहता आम्हाला मतदान करा आणि आम्ही निवडून आल्यावर हे सर्वसामान्यातले लोक, पोरं, तरुण पोरं निवडून आल्यावर हे सर्वसामान्याचेच कामं करतील. जय भीम, जय शिवराय.